भवानी पेठ काडादी हायस्कूलमध्ये संविधान दिन व 26/11 शहीद दिन साजरा. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Bhavani Peth Kadadi हायस्कूलमध्ये संविधान दिन व 26/11 शहीद दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक व सैन्य दलाचे माजी जवान उपस्थित होते. तसेच त्यावेळी शहीदांना मानवंदना देण्यात आली व संविधानाविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले.
Maharashtra Police News 24 dot लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज संविधान आहे तो 26/11, याच्याबद्दल आपण देशाला काय संबोधित करणार?
जय हिंद, जय महाराष्ट्र. आज 26 नोव्हेंबर 2024, 26 नोव्हेंबर 2008ला मुंबई दहशतवादी हल्ला होऊन आज 16 वर्षे पूर्ण झाले. त्या शहीदांचं आम्हा सर्वांच्या वतीनं आम्ही महारेजिमेंटचे माजी सैनिक, यशसिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य शाखा सोलापूर, जी महारेजिमेंटची रजिस्टर्ड संघटना आहे, आणि KLE सोसायटीची अण्णप्पा काडादी हायस्कूल सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं शहीदांना मानवंदना आणि संविधानाचं कृतज्ञता व्यक्त करण्याचं संविधान गौरव दिवस हा संयुक्तपणे आज बलिदान चौक सोलापूर येथे व अण्णप्पा काडादी हायस्कूल सोलापूर येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहीदांना मानवंदने देऊन संविधानाचं वाचन करून हा दिन आम्ही साजरा केलो.
आज या तरुण पिढीला आपण काय संबोधित करू शकतो?
संविधानाच्या प्रती जे भारताची एकात्मता, अखंडता, बंधुता जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आजपासून 75 वर्षापूर्वी 26 नोव्हेंबर 1949 रोजी जे भारताला संविधान ह्या संपूर्ण अखंडप्राय देशाला एका धर्मग्रंथाच्या पुढे नेऊन, सर्व जाती धर्मातल्या सर्व धर्मग्रंथाच्या पुढे नेऊन संविधानाच्या लिखित स्वरूपामध्ये आम्हा सर्वांना एकसंघ बांधून जो आजपर्यंतचा 75 वर्षाचा काळ लोटला आहे आणि अखंड भारत असाच पुढेही राहू द्या आणि त्या संविधानाच्या प्रती आपण सर्वजण समर्पित भावनेनं काम करूयात, अशी आम्ही महारेजिमेंटच्या माजी सैनिकाकडून सर्व देशवासियांना आवाहन करतो.
खूप खूप धन्यवाद. Maharashtra Police News 24 dot live Solapur, cameraman Nagesh कोळीसह लक्ष्मण शापूरकर.
Maharashtra Police News 24साठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.